खेड तालुक्यातील आळंदी परिसरातील मरकळ येथे केशवराज शिक्षण संस्थेत विद्यार्थ्यांनी भाजी मंडई आणि खाऊ गल्ली उपक्रमाचं आयोजन केलं होतं. या खाऊ गल्लीला विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी मोठा प्रतिसाद दिला. जवळपास दोन हजार दोनशे विद्यार्थी या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत असून त्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खेड बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमाबाबत काय सांगितलंय ते पाहूयात.
नमस्कार. आज आपण खऱ्या अर्थानं मरकळ गावामध्ये केशवराज महाराज शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये ह्या विद्यार्थ्यांचं वार्षिक पारितोषिक स्नेहसंमेलन आणि त्या निमित्तानं ही सगळी खाऊगल्ली आपण सगळं बघितलं तर अतिशय देखणा उपक्रम. ह्या सगळ्या शाळेतील छोट्या छोट्या विद्यार्थी, त्यांचा सगळा स्टाफ, सगळे शिक्षक आणि संस्थेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा त्यांचा प्रोग्राम खऱ्या अर्थानं फन गेम आणि फूड्स आणि भाजी मंडई अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे उपक्रम ह्या संस्थेनं ह्या ठिकाणी घेतलेले दिसून येत आहेत. जर आजचे हा उपक्रम बघितला तर खऱ्या अर्थानं खेड तालुक्यामधलं हे मरकळ गाव आणि या मरकळ गावामध्ये ह्या शिक्षण संस्थेमध्ये जवळपास बावीसशे विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेतात. आणि आम्ही सगळी माहिती घेतल्यानंतर, इथला सगळा उपक्रम बघितल्यानंतर अतिशय चांगली शिक्षण व्यवस्था खऱ्या अर्थानं शिक्षण संस्थेचे सगळे आमचे संचालक असतील, आमचे सगळ्या स्टाफ असेल स्टाफ असेल अतिशय देखणी व्यवस्था ह्या शिक्षण संस्थेमध्ये चांगलं शिक्षण मुलांना दर्जेदार त्या ठिकाणी दिलं जातं. आणि याच्याबरोबर शिक्षणाबरोबर खऱ्या अर्थानं बाकी गोष्टीमध्ये आपली मुलं ॲडव्हान्स यामध्ये झाली पाहिजे आणि त्या भूमिकेतनं ह्या सगळे कल्चरल प्रोग्राम घेण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून मी करत. संस्थेचे आमचे शंकर भाऊ आहेत, आमचे गोडसे साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, ह्या सगळ्या मंडळींना मनापासून धन्यवाद देईल की ह्या आजच्या ह्या युगामध्ये ह्या शिक्षण संस्थेवरती बारीकपणानं लक्ष ठेवण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी करताय.